ठीक आहे सगळं. चलो हेडिंग लिहा, G D P deflator. G D P deflator हा डी आहे, हा डिफ्लेटर भाजक ना, हा भाजक हा सिलेबसला शब्द आहे, जीडीपी भाजक, बरोबर. म्हणजे आयोगाचा अभ्यासक्रम आहे आपला, म्हणजे जुना राज्यसेवा ऑब्जेक्टिव्ह म्हणजेच कंबाईन नवीन, बरोबर ना, तो जुना आणि हा नवीन, काय शब्द दिला जीडीपी भाजक हा शब्द आहे, बरोबर. तर म्हणतात GDP Deflator. थोडं व्यवस्थितपणे समजून घ्या. हा टॉपिक का बरं घेतो माहितीये का, एक तर न्यूज पण आहे, इकडे बघून घ्या व्यवस्थितपणे, हे न्यूज पण आहे, बरोबर. न्यूज कामाची नाही आहे, पण सर्वात महत्वाचं काय माहितीये का ह्या सगळ्या याच्यामध्ये की जीडीपी डिफ्लेटरवर आजपर्यंत प्रश्न नाही आहे हा. आणि दोन हजार तेवीस नंतर एक्झामिनर चेंज झाले, बरोबर. जर एक्झामिनर चेंज झाले तर साहजिक आहे तेवीस पासून जे पीवाय क्यू नव्यानं सुरू होईल ना, मग जुन्या पीवाय क्यूचं काय करायचं, तर पर्याय आपल्याला युजफुल पडू शकते, टोन युजफुल पडू शकत नाही, ठीक आहे. तर यावर क्वेश्चन नाही आहे म्हणून मी तुम्हाला घेण्याचा हा काय करतो प्रयत्न करतो, ठीक आहे. चला GDP Deflator. पहिल्यांदा हे कन्सेप्ट समजायच्या आधी, याच्या आधी दोन कन्सेप्ट समजणं अत्यंत गरजेचे आहे. ती कन्सेप्ट म्हणजे काय, नॉमिनल जीडीपी म्हणजे काय, रिअल जीडीपी म्हणजे काय, बरोबर. आणि नॉमिनल जीडीपीला रिअल जीडीपीनं भागितलं आणि शंभरनं गुणलं की लगेच निघते GDP Deflator. आणि मग सांगतो GDP Deflator ही संकल्पना कशासाठी कामी पडते. आणि मग तुम्हाला जो प्रश्न येतो तो प्रश्न या प्रकारचा एक एक्सपेक्टेड प्रश्न हा तुम्हाला असू शकतो. ओके, आधारभूत वर्ष ते चालू वर्षातील महागाई निर्देशांकातील बदलाच्या गुणांकास काय म्हणतात, सरकडली पर्यंत. त्यामुळे पहिल्यांदा ओके कन्सेप्ट समजून घ्या, रिअल जीडीपी म्हणजे काय आणि नॉमिनल जीडीपी म्हणजे काय, ठीक आहे. आता बघा, समजा हं, एक उदाहरण घेऊ. समजा दोन हजार दहा मध्ये, बरोबर, दोन हजार किती दहा मध्ये मी चार कार निर्माण केल्या. किती कार निर्माण केल्या? चार कार, बरोबर. एका कारच्या निर्मितीचा खर्च जो मला येऊन राहिला, एका कारच्या निर्मितीचा खर्च समजून घ्या तो पाच लाख रुपये येऊन राहिला, बरोबर. तर मी इथं पाच लिहून टाकतो, बरोबर, पाच काय खर्च, मग ते काही पण समजा सांकेतिक आकडे. मला सांगा दोन हजार दहा मध्ये जीडीपी किती होईल?
देशांतर्गत एका वर्षामध्ये जेवढ्या वस्तू निर्माण झाल्या त्याचा कशात मूल्य? पैशात. म्हणजे काय? जीडीपी, बरोबर. म्हणजे मला सांगा जीडीपी किती झाली? वीस. Is that clear? G D P म्हणजे काय रे? दोन मिनिटामध्ये. जीडीपी म्हणजे एका विशिष्ट काळात देशामध्ये किती वस्तू आणि काय निर्माण झाल्या? सेवा, ठोबळ मानानं, बरोबर नाही का? म्हणजे देशांतर्गत मॅन्युफॅक्चरर गुड्स अँड काय service is called, valuation of goods and service is called काय? जीडीपी, थोडक्यामध्ये, बरोबर. इथं जीडीपी किती झाली? वीस रुपये, बरोबर ना? मग ते लाख पकडा, काही पकडा, काही प्रॉब्लेम नाही. आता मला बेसिकली सांगा, दोन हजार दहा आहे हा दोन हजार वीस पकडू. मला एक उत्तर द्या, दोन हजार वीस मध्ये मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट ही वाढेल की कमी होईल? का बरं वाढेल? अहो सर महागाई वाढेल ना, बरोबर नाही का? ती कधी बॅकमध्ये येणार का? नाही येणार, ती काय होईल? वाढेलच. Is that clear? आता झालं काय, मी चार कार निर्माण न करता मी तीन कार निर्माण केल्या. किती? तीन. मला एक उत्तर द्या, जो खर्च पाच रुपये आहे किंवा पाच लाख रुपये आहे, डन, तो वीस मध्ये पाच असेल की वाढेल? पाच असेल की वाढेल? समजा मी हा पाच वरनं दहा करून टाकू का की सात करू? तुम्ही सांगा. पण पाच पेक्षा काय करेल जास्त? ठीक आहे, मी दहा करतो. दहा म्हणजे मला सांगा इथं जीडीपी किती? किती? तीस रुपये, बरोबर. म्हणजे विचार करा, वस्तू कमी निर्माण झाल्या पण जीडीपीची साईज वाढली. वस्तू काय कमी निर्माण झाल्या, जीडीपीची साईज वाढली. मग मला सांगा जीडीपी म्हणजे किमतीमध्ये वाढ की जीडीपी म्हणजे मला सांगा मॅन्युफॅक्चरिंग मध्ये वाढ? नेक्स्ट समजून राहिलं, काय हरकत नाही, फक्त लक्षात ठेवायचं. थर्टी सिक्स सेकंद. जर भाऊनं प्रश्न विचारला जीडीपी हा पुढीलपैकी कशाचा निर्देशक आहे, बरोबर? त्या जीडीपी मध्ये बदल होणे म्हणजे नंबर एक किमतीमध्ये बदल होणे. ते पाहो म्हणते हो म्हणतात ना पोरं आपले. जीडीपी मध्ये बदल होणे म्हणजे किमतीत बदल होणे. हा? किमतीत बदलला डब्ल्यूपीआय आणि काय सीपीआय. अरे कळलं का रे? हरकत नाही. डब्ल्यूपीआय आणि काय सीपीआय. जीडीपी मध्ये बदल म्हणजे लक्षात ठेवायचं व्हॅल्यू मध्ये नाही, व्हॅल्यूम मध्ये बदल पाहिजे, वस्तूमध्ये बदल पाहिजे. वस्तूमध्ये ते काढण्यासाठी आपण मूल्याचा काय घेतो आधार, म्हणजे रुपयाचा. Is that clear? मग आता मला सांगा दहा आणि वीस मध्ये जीडीपी वाढत आहे की मला सांगा मूल्य वाढत आहे?
जीडीपी वाढली का? नाही. मग मला सांगा, ही रिअल जीडीपी असेल का? असेल का? अरे रिअल जीडीपी वाढलीच नाही ना. अरे बा, मुळात रिअल जीडीपी कमी झाली. कशी? अरे चार कार दहा मध्ये बनल्या होत्या, ओके, वीस मध्ये किती बनल्या? तीन, म्हणजे जीडीपी कमी झाली. पण जर या दृष्टीनं बघितलं तर जीडीपी काय तुमची वाढली. Is that clear? त्यामुळे याला रिअल जीडीपी म्हणत नाही, तर याला म्हणतात नॉमिनल जीडीपी. कुठलं जीडीपी? कुठलं रे? नॉमिनल जीडीपी म्हणतात याला. समजलं इथपर्यंत? बरोबर. म्हणजे इथं काय घेतलं, या वर्षीची वस्तू निर्माण आणि या वर्षीचीच वस्तूची किंमत. Is that clear? त्याला म्हणतात कोणती जीडीपी? नॉमिनल. आता दुसरं बघा, मग मला सांगा हे रिअल कसं निघेल? रिअल कसं निघेल? उदाहरणार्थ समजा दहा मध्ये, ओके, दहाची व्हॅल्यू किती आहे? चार कार आणि पाच रुपये खर्च, म्हणजे किती झाले? वीस. बरोबर इथपर्यंत? हे दोन हजार कितीची व्हॅल्यू आहे? दहाची. आता मला सांगा दोन हजार वीस मध्ये मला रिअल व्हॅल्यू काढायची आहे. शब्दावरून लक्षात येते ना, रिअल व्हॅल्यू कशी निघेल? पहिले मी बघील या वर्षी किती वस्तू निर्माण झाल्या, किती झाल्या? तीन, बरोबर. मग बघेल मी या वर्षीची किंमत की जिथून मी जीडीपी मोजायला सुरुवात केली त्याला बेस इयर म्हणतात. जिथून जीडीपी मोजायला काय केली सुरुवात, त्याला कुठला इयर म्हणतात? Base year. तर इथं मी किंमत या वर्षीची घेऊ की बेस इयरची घेऊ? बेस इयरची किंमत घेतल्यामुळे मला सांगा ऍक्च्युअल मला मॅन्युफॅक्चरिंग निघेल ना, बरोबर. आणि बेस इयरची किंमत किती आहे? पाच, म्हणजे मी इथं घेतलं पाच, बरोबर. म्हणजे किती झालं? पंधरा. किती झालं? पंधरा. म्हणजे मला सांगा रिअल मध्ये माझी जीडीपी वाढली की कमी झाली? काय झाली? कमी झाली. इथं जीडीपी का वाढलेली होती? Due to inflation. Due to काय? इन्फ्लेशन. चला कळलं? याला म्हणतात कोणती G D P? Real G D P. Real G D P म्हणजे काय? या वर्षीच्या वर्षीच्या वस्तूला, बरोबर, आधारभूत किमतीसोबत काय करणे? ऍडजस्ट करणे, किंवा आधारभूत किमतीसोबत पायाभूत किमतीसोबत. नसेल समजलं, जिथून जीडीपी मोजायला सुरुवात केली तिथून, ओके, ऍडजस्ट करणे, त्याला म्हणतात कोणती जीडीपी? Real GDP. चला कळलं का? परफेक्ट, एकदम ओके. मग मला सांगा रिअल जीडीपी जास्त भरेल की नॉमिनल जीडीपी? का बरं? कारण तिथं आजची प्राइस असते, बेस इयरची असते का? नाही. ओके, विचार करा पक्का, मग मारा शिक्का. मतदान कमी झालेलं आहे, है नाही का? मतदान आपलं कमी झालेलं आहे. मला एक सांगा, बेस इयरला जेव्हा जीडीपी मी मोजणार, म्हणजे उदाहरणार्थ समजा, हा एकच मिनिट, चला चालू करून हे कर बरं एक वेळा, त्याच्यावर घेऊ आपण ते. आता मला सांगा, समजा हा समजा मी जेव्हा बेस इयरला काय मोजणार रे, हे नाही होणार का दोन्ही पण? हा होईल होईल होईल. बट ठीक आहे, याला दोन्ही थांबून द्या, मी काय हरकत नाही, दोन्ही थांबून द्या. म-, मोजलं तेव्हा माझं दोन्ही किमती काय निघेल? सेम निघेल. तेरा मध्ये चेंज होईल, तेरा मध्ये काय होईल? चेंज होईल. म्हणजे आधारभूत किमतीला म्हणजे प्रथम वर्षी मोजलेला त्याला काय म्हणतात की हे दोन्ही काय असते? सेम. चला कळलं इथपर्यंत? दोन्ही काय राहते? सेम. ते एंड स्ट्रीम कोण टाकते? दोन्हीला काय राहते? सेम राहते. चला कळलं मी काय म्हटलं तर बेसिक. चला आता बघा, हो दोन्ही पण.